ए अर्चना, काय करते का घरात गावाची?
काय दादा? थांबा ना, एवढे पाहू द्या ना सिरियलचा भाग.
काय सिरड पाहती? हा, त्या पाहुण्याचा काही फोन बिन आलता का तुला?
कोणाचे पाहुणे?
अगं पाहुणे येणार ना तुला पाहायला.
मला पाहिला?
हा.
आणि तुम्ही मला का सांगितलं?
मग रात्री बोलले नाही का तुला मी?
तुम्हाला जास्त झाली होती म्हणून तुम्हाला काय आठवतच नाही.
हा, ते बरोबर, रात्री जास्त पेल होतं, ते पेलच्या नादात मी म्हणलं तुला सांगितलंय काय पाहुणे यायचे आज.
शेजारी तर नव्हतं गेलं ना सांगायला?
शेजारच्या बाबा बांधायला सांगितलंय ना.
अरे मा देवा दादा, तुम्ही ना एवढी घेत जाऊ नका, थोडे दिवस राहिले माझे.
काही नाही, माना डोक्याला इतका ताण झाला ना तुला सांगतो, त्याच्यामुळे दारू पितोय. कधी तो लग्न होईल.
हा, म्हणूनच म्हटलं थोडे दिवस राहिले माझे, जाईल मी बी निघून.
हा. बरं आता एक कर, तू तयारीला लाग, मी त्या पाहुणे फोन करतो कुठं आले काय.
मी काय म्हणते दादा, अजून कुठं माझं वय झालंय?
हा. अरे वय नाही झालं माझा, का ते का ठेवायची वस्तू राहते का?
अजून एक वर्ष थांबा ना.
तो वय नाही होईल ते मला माहिती, पण औंधा काय झालं आपल्याला तांबाटे चांगले पैसे झाले, पुढल्या वर्षी होतील कशावरून आपल्याला.
अहो पण मी काय म्हणते, एवढे एकच वर्ष शिकू द्या.
वाटलं तर पाहुण्याच्या घरी गेल्यावर शिक ना तू.
नको नको.
हा.
नको नको.
अगं पोरगा चांगला आहे.
मला काही लग्न नाही करायचं अजून.
ऐका जरा नाही ठाकड्या धावल्या पुढं चार चार बोलायचे.
माझ्या आई असते ना, तिने मला समजून घेतलं असतं.
हा, तुझ्याने सगळंच केलं असतं.
त्या पण ताई येणार आहे का नाही?
तुझ्याने सगळंच केलं असतं. तुला नवराही पाहिला असता, आहे की नाही?
ताई येणार आहे का नाही?
तो ताईला फोन नाही केला का अजून?
तुम्ही मला सांगितलंच का हो, मी ताऊ फोन करू?
बरं थांब, मी त्या तावडीला फोन करतो. नाही कर तू तावडीला फोन कर आणि तिला म्हणा दाजी तू ये म्हणा.
हॅलो, हा काय करते ग? भांडी घासू राहिली का? अगं मला पाहायला पाहुणे येणार दे, त्यांना बी आजच यायचं होतं. हं. नाही नाही, दादाने तुला बोलावलंय, दाजीला आणि तुला बोलावलंय का? दाजी घरी नाही का? बरं मग तू येऊ शकते ना? हा मग ये, मी नाही करणार रिकामी त्यांच्या पुढं पुढं. हा ये मग. ती म्हणते दाजी घरी नाही.
मग तिला म्हणा तू स्वतः ये ना एकटी निघून.
सांगितलं ना मग.
मग काय म्हणले?
तुम्हाला लय जड झालो का आम्ही? तिचा दिला लवकर वाजून, माझा द्या लवकर वाजून, तुम्ही ना फक्त घर सांभाळायला.
मग तिचं तिचं लवकर वाजून दिलं, तिचं काही वाईट झालं काय? चांगलंच केलं ना.
मला नाही करायचं अजून एकच वर्ष.
येडं पण नको, जरा शांत राहा जरा. मी आता त्या पाहुण्याला फोन करतो, पाहुणे कुठं काय आले पाहतो विचारून. हा.
बसा पाच, मी काहीच करा नाही, पोहे नाही काही नाही काही नाही, अशाच उभी राहील त्यांच्यासमोर बसा.
हा. तू तू तो मेकअप वेकअप तयारी कर वाईट.
मी काहीच साडी सुद्धा घालणार नाही मी.
जेव्हा बोलायला लावू नको माणसामध्ये वय पटक्यान.
मग नका एवढं वर्ष.
नाही नाही.
बरं का मावशी?
बरे बरे.
एवढे माझ्या बहिणीची सोयरी, माझ्या नवऱ्याला टाइम नाही. चला, मी तर आले माझ्या गावात.
बरं आहे का बाय?
हा बरं आहे, तुम्ही बरे का काका?
बरं आहे, बरं आहे.
कसे आहेत? जेवले का?
हा, जेवलो.
बरं बरं, येऊ का?
या.
हा, थोडं घाई ते नंतर भेटते तुम्हाला.
बर.
ए अर्चना, अगं ही चटई दुसरी नाही का आपल्याला?
नाही नाही ठीक आहे.
अगं लय फाटेल आहे काय? हा.
अहो आता नवी घ्यायला दुकानात जायला टाइम आहे का तेवढा धरा.
मी आले.
आईला पाहून रावळे.
काय आली?
कशी?
मी काय आहे का?
दादाला कामाला लावलं का?
मग आता कोण करी सांग?
बाई.
पाहुण्याला नाही आणलं का तो?
दा.
अहो त्यांना ना काम होतं, त्यांना वेळच नव्हता, मग मी आले एकटीच.
हा काय?
अगं
पाहुणे येऊ राहिले का आत्ता लगेच?
लगेच येऊ राहिले बाई, काय सांगते.
बरं बरं, थांबा, राहू दे, आम्ही करतो, तुम्ही व्हा साईडला.
म्हणून तर तरी हिला म्हणलं तर रात्रीच फोन कर तुला.
हा अगं तायडे तुला माहिती का हे एवढे पेल होते, मला सांगायला सोडून ते शेजारी गेले आणि त्यांना सांगितले.
बर.
तुम्हाला किती वेळा सांगितलंय पेत नका जाऊ म्हणून.
काय आता काय होते माहिती का, सवय लागली तुम्हाला माहिती ना मला. हा, रोज प्यायला लागते मला.
हे बरं आहे, रोज लागती सवय सांगायची आणि बोलून मोकळं व्हायचं.
हा.
मी काय म्हणते तायडे, मी त्यांना म्हंटल अजून एक वर्ष शिकू द्या.
गबे पाहुणे येऊ राहिले आणि काही म्हणती ही.
काही डोकं पडेल काही पोर?
तू पण लगेच त्यांच्या बाजून झाली ना, जाई निघ बाहेर.
काय माहिती. अरे पाहुणे येऊ राहिले म्हणते थांबू, ही का मेंटल आहे का थोडी?
बरं मी
मी पाहते, थांबा हिला.
ए नंदिनी.
काय हो दादा?
बरं मी काय म्हणतोय, आता तू आहे ना पोहे बी भिजत घाल.
हा.
तिला मेकअप करायला तयारी करायला लाव तिला.
साडी घालते ना तिला, अशी नाही चांगली वाटत.
साडी दाखवते का?
हा.
राहू दे ड्रेस, तिची विचार पाय काय काय म्हणते ती.
तिच्या विचारायचं काय, आपली संस्कृती जपली पाहिजे ना आपल्याला.
बरं मग कर तिची तयारी.
हा.
पाहुणे येतील, त्याला चहा पाणी लगेच घेऊन ये. हा.
हा हा, बरं बरं, तुम्ही बसा इकडं शांत.
तिला घेऊन पाठव. आणि जा. हा, मी बस पाहुण्याची वाट पाहतो ना आता.
पॅक बिक नका मारू दिवसा.
नाही नाही, आता का दिवसा करून पेत असते का पाहुण्याचे कर.
हा तेच म्हणते, येऊ का?
हा.
दादा किती गल्ले बोळ्या आहेत रे इकडं, कुठं घर शोधायचं त्यांचं?
हा भारी वाटतंय आहे ना घर का?
हा
घर असं मला सांगितलं होतं, इथं आलं ना या मंदिरापासून तर असं इकडं या खालच्या साईडला जायचंय वाटतंय.
हा, अरे काहीच कळा ना इकडं तर.
नाही नाही, मला सांगितलं रे ते, बहुतेक इकडंच असन, बघतो.
हा बघ बरं, कोणाला तरी विचार ना, काय समजा नाही मला तर.
हा इथंच घर आहे, मला माहिती आहे. त्यांनी बरोबर पत्ता सांगितलेला आहे मला.
बरोबर आहे का पण?
हा बरोबर आहे.
चल बरं,
चल.
कोणी आहे का नाही?
हा, हे ना. हा हेच हेच आहे, हेच आहे.
हेच आहे का पण घर? हेच आहे ना?
पण काय कोणी दिसा ना इथं घरात आहेत काय?
ओ या ना या ना.
चल चल, चप्पल काढ दादा.
सासरे बा कुठे आहेत?
कोणाचे?
होणार आहे.
अच्छा तुम्ही नवरदेव आहे का?
हा मीच आहे नवरदेव.
दोघंच आले का?
हा मी बहीण.
नाही, माझा जोडदार येणार आहे, ते मागून येतोय.
अच्छा बसा ना बसा ना.
इथंच बसाव का?
हा.
आणि चटई बिटई टाकून ठेवली का?
आमचे दादा कुठे गेले का नो बाई, पॅक मारायला नाही.
कुठे गेले?
दादा, ओ दादा, ओ पाहुणे आले, इकडे या
काय
इकडे या.
काय
आले काय पाहुणे?
आले आले.
बसा ना.
बर बर.
हे कारागिरा का गेलतो, आपल्या ते छोटी खोली बांधायचं काम चालू आहे ना.
कोणती छोटी खोली?
एका इकडे समोर.
राम राम.
हो राम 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 राम.
बसा ना.
कौशिक आले?
हे काय आताच काय ते मी आता ऐकलं पॅक मारायला गेलं काय
हा का?
नाही नाही नाही, ते काय काय म्हणले होते मी दादा, काय खोली?
घेतात का काय काम?
अहो एक बांधकाम चालू आहे मावाला.
हा हा, आता बांधकाम खोली लागणारच ना, आता जावं लग्न करायचं म्हणल्यावर.
हा हा ते आ कमी पडत ना.
हा
मी चहा पाण्याचं पाहते. हा
बर बर.
हा नाही पाहिजे चहा पाण्याचं.
हा.
तुमच्या पाहुणे येणार आहे काय की?
हा येणार.
हा जोडीदार येऊ राहिलाय.
म्हणजे आपल्याला स्वयंपाक वाढवायला.
हा थोडा वाढाच. तुमचे किती आहेत पाहुणे?
नाही आमचे काही नाही का ते दोन चार जण सांगितले भाऊ बस, आणि एक सरपंच आहे आमच्या गावचे.
हा आता फक्त पोरगी बघायचं कार्यक्रम होता, मग एवढे कशाला सांगायचे?
नाही नाही लागत आज कसं राहतंय, चार चौघात केलं म्हणजे मग व्यवस्थित वाटत आहे.
हा हा म्हणजे तुमच्या डोक्यात आजच्या आज खाटका आहे काय ना उडवून टाकायचा आहे ना, आमचं काय हरकत नाही. पोरगी कुठे? पोरीला बोला ना.
ते ब्युटी पार्लर मध्ये गेले मेकअप करायला.
कशाला? अरे मेकअप करायला गेली म्हणजे काळी बिळी काय पोरगी
बघू ना आपण.
मेकअप करायला गेली का?
हा
हा का, मग आता आली का नाही? मग का शिकणार आहे?
येईल आता, थोडा टाइमच लागेल आता, जर एक तास झाला जाऊन तिला.
हा का, हा का,
का हो? सकाळी किती वाजता निघाले होते?
सकाळी का काय घड्याळात पाहिलं नाही पण उजाडलं होतं.
हा घड्याळात पाहिलं नाही, उजाडलं होता.
हा म्हणजे याचा अर्थ काहीतरी टाइम झाला असत.
8 एक वाजता झाला ना.
हा
राम राम.
राम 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 राम. ते आता आला रे.
राम
हा, गाडी लेट भेटली जरा.
हे कोण?
अरे पण तुला रात हा मुलीचे मामा.
मामा राम राम.
राम राम.
अरे गादाड्या तुला रात्री फोन करेल म्हणजे पाहुणे तो आधी आले.
वारं वावधानाने लाईट गेली होती, फोन स्विच ऑफ झालता.
हा काय मग झोपला होता का रात्री?
हा, झोपलो होतो. भाषेने फोन केला शेजारच्याच्या फोनवर, म्हणे असं असं बघायला यायचे, मग आलो काय काय.
बरं आता आलाय तर बस आता.
आले का?
आले आलो.
हा
राम राम.
राम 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 पाहुणे.
हे आपला जोडदार, तुम्हाला ना लय जोडदार येणार आहे.
ये का जोडदार?
हा
एसटीत आलो आता मी एवढ्यातच.
मग
तुला म्हणलं तर पाय पाय.
हा, गाडी नव्हती, एसटीत आलो.
हा बोला ना पोरीला.
हा नंदिनी, अगं आवरले का पाय आपल्या अर्चनाचं?
पोरीचं नाव नंदनी का अर्चना आहे?
नाही नाही मोठ्या पुरीचं नाव नंदिनी.
ती आत्ता आलती ती.
हा
हा हा.
हा अर्चना चांगलं नाव आहे.
चांगलं नाही.
तर आता आहे ना काय करू, मावाले सरपंच त्याला बोलून घेतो गावातले, ते काय लेट झाले का आज फोन लावून पाहतो ना.
हा हा तुमच्या गावातले सरपंच येणार का?
हा मग त्यांना आमंत्रण देईल मी.
हा का.
हा हॅलो सरपंच, अहो पाहुणे आले या ना लवकर. कुठे धरणाव कायला गेले मासे धरायला? हो काय तुम्ही नाव गावासारख्यात रा, या लवकर या, या लवकर या, पोरगी पाहायचा कार्यक्रम चालू होईल. तुमच्या हाताने नाव गाव विचारा त्यांना, चला या.
हा या लवकर या. धरणा जाऊ बसते सरपंच आमचे काय.
सरपंच मासे धरतात का?
आता तिकडे ते बोटी बिटी राहते ना,
हा
हा हा.
ते खाते आहे ना.
हा, मग खाय ना ठीक आहे, एकात घेऊन खाय रे. सरपंच माणसं मासे धरायचे का मग?
मासे नाही धरीत ते, त्यांच्या अंडर खाली आहे धरण.
हा असं आहे ते.
ते चक्रीला जावं लागत त्यांना दोन टाइम.
असं हा.
चक्र जावं लागत.
ते पोरगीवर बोला ना, पोरीला बोला ना.
हा अहो, एवढं काय काय करू, थांबा ना.
ए परा थांब ना जरा घडी परत.
हा थांबायचं आता काय सरगाव बोलून घ्यायचं का फक्त पोरगी बघायचं?
जरा येऊ दे ना पाहुणे रावळे जरा.
जास्त मग लोक आले मोडत असतं, शांत बस.
ते
बरं पाणी बिणी घेता का तुम्ही?
हा पाणी आता तुम्ही दिलं तर पिऊ ना.
तुम्ही विचारलं नाही आणि काहीच नाही.
हा
तुम्ही घेऊन नाही आले का?
आता घरून घेऊन यायचं होतं पाणी.
अहो तुम्ही रस्त्याने आले, मला वाटतं सगळे करून आले काय चहा पाणी ते
हा बाथरूम आहे का? सकाळी घाई गडबडीत गेलोच नव्हतो.
लगेच.
काम चालू केलेलं आहे ना पाठीमागे.
ये बाई ना बांधकाम चालू आहे
मग याच्या आधी मग तुम्ही कुठे जात होते?
धरणाकर.
हा का? बरं आहे. बोला ना पोरीला बोला ना.
नाही, पाणी घेतलं का म्हणजे आता कसं.
राम राम सरपंच, काय राव तुम्ही?
राम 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 राम. अरे, उशीर झाला मला.
हा ना पार तुमच्या आधी पाहुणे आले. तुम्हाला काय म्हणतो 11 11:30 पाहुणे कंप्लीट येणार आहे.
हा, ते धरणावर जावं लागतं ना.
सरपंच तुम्ही मासे धरतात का?
मी नाही धरत, आपल्या अंडर चालतात ते सगळं मासे धरायचं.
हा का, हे म्हणले मासे धरतात.
नाही नाही,
नाही नाही कारखान्याला गेलते ते.
हा
ते यावर्षी बरेच पिल्लं सोडले होते ना.
हा
हा, त्याच्यामुळे आता खूप प्रोडक्शन भरपूर झालंय.
हा
पण ते जे त्यांना ते दिलेलं असतं ना सगळं ठेका.
हा.
हा, असं आहे.
पोरीला बोला ना.
हे बाबराव, यांची ओळख करून द्या ना.
हं? हा
आता ये स्वतः मुलगा आहे,
बर.
हं.
हे मुलाची बहीण,
हा
बर.
हे जोडीदार यांचे.
मी जोडीदार आहे.
हा
हा, यांचे म्हणा. मला वाटलं तुमचं आता मी तुमचं मी
हा
नाही नाही
आणि हा आपल्या बायकोचा भाऊ.
जोडीदार आहे ना तुमचं. हा,
हा
नमस्कार.
बस बस ते मग हा, येतं कधी मध्ये.
माहिती असेल त्यांना.
बोला ना पोरीला बोला ना.
सांगा हो 2 मिनिटं बाय बाय, चला आवरावं लागत आहे.
थांब ना जरा, सरपंच आले माणसं बसले तिथं.
थांब ना 5 मिनिटं.
पाहुणे लयच बाहेर आहे.
लय घाई नको ना करू.
पाहू ना लयच उतळा दिसतोय हो.
आणि ती नोकरीला
चला आल्या का?
घ्या बोलून घ्या. हा, एक काम करा, मला वाटतं आपण या इकडं बा
हा
असं करा.
सरकून घ्या जरा, सरकून घ्या मागे सारखं, आपलं इकडं सारखं
या सासरे बाई पोरी पोरी
हा इकडे हा बसा
नाही, आपण खाली बसलो तरी चालतंय. हा, घ्या. बसा. अरे तू कधी आली?
मी सकाळीच आले.
असं का, बरोबर आहे.
हा,
ए, अरे.
बै.
प्यायचं नसतं ते.
नसतं मग कशाला आणलं होतं?
ते असं नियम असतो तो.
नियम
ते ताण लागली होती ना, लांबून
हा, जाऊ दे आता.
प्यायचं होता ना?
आलं होतं.
हा, होतं ना, प्यायचंच होतं. चिटू राहिले मला. जाऊ दे.
पाहुणे, थोडी इकडे सारखा ना,
सरको का?
कारण आमच्या पुरीला अजून म्हणजे.
हा
हम्म हम्म.
विचारा ना प्रश्न प्रश्न.
बरं मी काय सरपंच बसा पुढं, तुम्ही नाव गाव विचारायला नाही.
हा,
थांबा.
मस्त आहे.
कोण नाव विचारणार तुमच्यातून मुलीला?
हा हे जोरदार
विचारा ना.
विचारा घ्या बरं पटपट, विचारा विचारा चला.
हो विचारा.
बाई काय नाव आहे तुझं?
अर्चना बाबूराव लांडगे.
अर्चना बाबुराव लांडगे.
लांडगे.
शिक्षण किती झालं?
आता 13वीला जाते.
आवड कशाची आहे तुला?
बॉक्सिंगची.
बॉक्सिंग. मग तुला मामा कुठले आहेत बाई?
हे काय चासनावाडीची.
चाचणवाडीचे आहेत का?
हा.
अजून काय विचारायचं का?
अजून काय येत विचार. आता बॉक्सिंग तर ऐकलंय, गाडी घोडी चालित येते का?
गाडी येते का तुला गाडी?
टांगे हा किती मी एक
चांगली
हा टांग.
नंबर येईल माझा पुण्यात.
अरे वा.
घोडे आहेत का तुमच्याकडं?
दादा हो.
हा का?
अहो पहिले होते माक टांगे, पण काय झालं याका मी टांग्यावरून पडलो, मी गेलो खूप यात मोडलो, तर तो खेळच बंद करून टाकला.
हा का? हा हा का?
नाही तर मग माझी पोरच हाकायची टांगे.
हा बरं आहे बरं आहे.
विचारा विचारा अजून काय विचारायचं
अजून काय विचारायचं का?
नाही नाही, बस बस.
नाही आता काय विचारतो तरी
हा स्वयंपाक बिपाक येतं का विचार ना.
नाही का?
येत असेल स्वयंपाक येतो.
हा मग
नेमकी कोणाला उत्तर देऊ? तुम्हाला तुम्हाला तुम्हाला.
नाही, सांग ना, स्वयंपाक येतो का तुला?
सगळ्यांना दे.
ऐकतो आम्ही सगळेच.
हा तसं येतो थोडा थोडा.
थोडा थोडा.
हा शिकू राहिली, टाइमच भेटत नाही मला स्वयंपाक करायला.
हा, ते बॉक्सिंग करून करून टाइम
नाही दा,
म्हणजे सकाळी चपात्या, दुपारी कालवण आणि संध्याकाळी जेवायचं.
भेटत नसेल.
थोडं थोडं म्हणलं असं.
नाही नाही, आमच्या शेजारची मावशी येऊन करून जात राहते.
हा.
शेजारची मावशी
मला टाइम भेटत नाही.
एवढं नाही सांगायचं. येतं तिला.
येत आहे का?
येत.
हा
येतो येतो. आता काय नाही बस.
सरपंच तुम्ही विचारा आता नवरदेवाला प्रश्न.
विचारू का? तुमचं झालं का विचारून?
हा, झालं.
बरं ठीक आहे.
पोरीच्या हातात पैसे जा ना.
देऊ ना.
कवा
जाताना.
नंतर नंतर.
नाही अहो
नाही हो,
जातो ना.
बाबराव नंतर द्यायची असते ते.
हा
अहो त्यांचा विचारच झालाय सरपंच.
असं आहे का? नाही आता नाही, आता नाही, जाताना देतील ते.
मग असंच काय
जाऊ द्या, राहू द्या राहू द्या राहू द्या, आताच नाही द्यायची, नंतर द्या.
आहे का तुझ्याकडे?
चल जाऊ द्या. ठीक आहे, मी विचारू का मग?
धर बाई.
बर मी विचारू का? बर, नाव काय?
हा विचारायचं. अरे भाऊ गंगाराम लबाड.
लबाड?
लबाड म्हणजे आडनाव लबाड आहे.
असं, बरं बरं बरं.
हा
आणि शिक्षण?
शिक्षण किती झालं रे? हा जातो तू दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत.
हा भात खाल्ला का यायचो मग मागे.
बर, असं का?
हा
बरं बरं. शेती किती?
शेती 350 एकर.
350.
हा
साधनं काय काय आहेत?
साधन 50 डंपर येतं, 20 JCB येतं, 40 ट्रॅक्टर येतं, एक हेलिकॉप्टर आहे, एक विमान आहे.
हं, हं. बर. अरे बापरे,
रेल्वेचं सांगून टाकू का?
हा, सांग ना.
एक रेल्वे आहे.
हेलिकॉप्टर विमान आहे?
सरपंच,
सगळं सांग.
हा नुसतं तसं नाही आपण.
मला जरा डाऊटच येतोय, पण आमच्या शेजारी ना एक कंपनी आहे,
हा
हं.
तिथे मी यांना ह्या ड्रेसवर वॉचमॅनचं बघितलंय.
ती कंपनीच मायावाली, ते तर सांगायचंच राहिलो होतो.
ती तुमची आहे का?
हा यार तू सांग ना भाऊ, सांग ना.
आमची आमची आमची
कंपनी त्यांची.
नाही, गेटवर दिसले होते एक दिवस तिथं.
कंपनीच माहिती. मग तिथं वॉचमॅनला दमदाटी करीत असेल मी, काम नीट नाही केलं.
हा,
हा
मामा हो, मला पण एक डाऊटच आहे.
काय
या त्याने का बरं आले?
गाडी टू व्हीलर.
गाडीवर. मग तुमच्या हेलिकॉप्टर मग त्याच्याने यायचं ना.
इथं उतरायला जागा हाही नाही, अंदाज नव्हता ना आम्हाला, त्याच्यामुळे हेलिकॉप्टर नाही आणलं, असा विषय झाला.
नाही, मग आवाज येत होता, मग धरणाकडे उतरवलंय का?
नाही नाही तिकडे ते पाहुण्या नेलेलं आहे ते.
हा हा.
हा
बर बाबराव
विचार अजून काही विचारत असेल.
काय विचारा ना की विचारा ना.
काय नाही, माझी अक्कल बंद झाली हो. मी सरपंच असून माझी अक्कल बंद झाली. एवढं म्हटल्याच्या नंतर प्रॉपर्टी भरपूर आहे,
पण जाऊ दे, पण प्रॉपर्टी प्रॉपर्टी भरपूर आहे पाहुण्याकडे.
दाबून दाबून
एवढं म्हटल्याच्या नंतर पोरगी.
मी तेच पाहिलं बरं का सरपंच, म्हणून म्हटलं तुम्हाला कसं बोलावलं, म्हणलं तुम्हाला पण पाहता येईल समक्ष.
हम्म हम्म. नाही एवढी प्रॉपर्टी
250 म्हशी आहेत, 250.
मेवणे बा, मला एक डाऊटच आहे.
काय?
ते म्हणतात कंपनी आमचीच आहे, पण मी आहे ना भाषेचं चांगलं करावं लागन.
हा. हा.
बहीण नाही, तुमच्यावर आणि माझ्यावरच जबाबदारी आहे.
हा.
मी चक्कर मारून येतो, आमच्या शेती शेजारी कंपनी आहे ती.
बर.
मी वॉचमॅन म्हणून बघितलं आणि ते म्हणतात आमचं आहे, हेलिकॉप्टर आहे, हे आहे, ते आहे, 300-350 एकर जमीन आहे. चर्चा आपण मी बघून आल्याशिवाय मग आपण लग्नाचं.
त्या कंपनीचा विषय काय होय माहितीये का?
हा.
त्या दिवशी वाचमेला नेमकं आहे ना कुठतरी जायचं होतं, काहीतरी काम होतं, मग गेटवर वॉचमॅन होता म्हणून मी थांबलो होतो, असं झालं ते.
हा.
हा
हा.
बर.
ए, सांग ना तू, सांग ना.
हा बरोबर आहे.
हा बरोबर.
तुला पसंत आहे का सगळं? पोरगी पोरगी आवडली का?
हा हा मला
अय, नवरदेव तू आहे का?
पसंत आहे पोरगी. हा
नवरदेव तू आहे?
नाही, नवरदेव मीच आहे, पण मी त्याला सगळं विचारत असतो पसंत आहे का नाही का काय.
त्याला नाही पसंत पडली, तुम्ही लग्न नाही करणार का?
नाही.
जोडदार आहे.
अरे मग लग्न त्याला करायचं का तुला करायचं?
हा? नाही, लग्न मला करायचंय, पण जोडीदाराला विचारायचं काम आहे ना.
मग जोडीदाराला विचारतो, यासाठी जोडीदार असतात का?
नाही काय, पण लय जवळच आहे, जीवलग जोडीदार आहे.
हा
हा
असं का? मग समजा समजा जोडीदार जर म्हणला पसंत नाही तर मग नाही.
हाय तो बिगर लग्नातच आहे. हा. हा. हा, नाही मग कॅन्सल.
अरे
हा.
मग काहीतरी
अरे तसं नको म्हणू, पोरगी चांगली आहे, गप तू शांत बस.
नको.
भारी आहे पोरगी.
हा.
भारी ना, आहे का पाहिलं ना?
ला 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 बेस्ट आहे पोरगी.
हा? मोडायचं ना जोडायचंय,
जोड.
हा.
ध्यानात राहू दे.
आणि मग जोडीदार म्हटल्यानंतर मग ते वराती डीजे बीजे ते सगळे कार्यक्रम चालू असतील
सगळं सगळं.
हा हा
तुमचे?
हा, त्याला डीजे बीजे नाही, तो स्वतः गायक आहे.
हम्म.
एक गाणं म्हण रे, होऊन जाऊ दे.
असं का? मन बरं आहे का ना?
म्हण त्यांना आवाज दाखव ना.
हा म्हणा म्हणा पाहुणे.
कोणतं म्हणू?
हा चांगलं म्हण एखादं मस्त म्हण, मराठी गाणं म्हण, हिंदी म्हण.
हा
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग.
कस काय आवाज?
भारी आहे. मस्त.
तुमच्या पाहुण्यात कोणी असं शहाणं माणूस नाही का सोयरी केली यायला?
हा ना.
ते सगळे सुट्टीवर आहेत,
का डोक्यावर परिणाम झाले आणि तुम्हीच आले?
त्यांच्या डोक्यावर परिणाम झाले, आम्ही चांगले क्लिअर आहेत.
हा.
चांगले तर.
पण असं बघून तुमच्याकडे वाटतंय मला थोडा परिणाम झाल्यासारखं.
काय नाही, आमचं फक्त आडनाव लाबाड आहे, आम्ही नाहीत लाबाड.
मामा
होय.
मग आठ नऊ लबाड आहे का फक्त?
हा.
मला वाटलं आठ नावासारखे तुम्ही लबाडच दिसताय.
पाहुण्याला आई बाप आहे नाही?
नाही नाही.
ऐक ना, मी काय म्हणते, पोरगी चांगली आहे, करून घे,
त्यांना म्हण एवढे खेटापेक्षा मांडीवर बसा ना.
तेच बघतोय ना मी.
परत आवडी कोणी द्यायचं नाही.
पाहुणे पाहुणे थोडं बाजूला सारखा ना.
तुम्ही डायरेक्ट धक्का देऊ राहिले पुरीला काय?
हा
आता ते आता होणारी बायकोच म्हणलं मग काय हरकत नाही ना.
अजून काच काही नाही. मग मांडीवर बसा ना मग.
व्हायचंय अजून.
हा
हा.
हा. अहो सहज माणूस म्हणतो म्हणून करायचं का लगेच?
मांडीवर बसा म्हणले सासरे बा. हा
अक्कल गाण ठेवून आलं तर काही.
असं वाटतंय.
हा, थोडे पैसे खर्चायला कमी पडले.
तुम्हाला आई वडील आहे का? आई वडील, आई वडील
हा, आई वडील तिकडे गेले तर नाही नाही, देवाला गेले ते, 6 महिने येणार नाही ते आता.
धरणात
चारी धाम करायला गेलेत.
हा, इमान तिकडेच गेलेलं आहे ना, मग त्यांना ते इमानच आणलं असतं, त्यांच्या
हा.
हा का?
इमानात बसून गेले ते.
हम्म? बाबराव, हे अवघडच कार्यक्रम दिसतोय जरा मला तरी बरं का.
ना.
हा.
बघा बा, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा, माझी अक्कल बंद झाली.
नाही मामा, बघा मला बी काय व्यवस्थित वाटत नाहीये.
आणि मला तर पक्का डाऊट आहे, मी करणारच नाही लग्न.
हम्म
ते मी एवढी शिकलेली आणि ते पोत.
नाही ते आहे ना, आपण खात्री करून बघू, चांगल्या मुलीचं वाटोळं होईल.
हम्म
हिचं लग्न झालंय का?
आहे का
पाहिलं
मग
काहीतरी?
अहो काय बोलायचं पाहुणे तुम्ही.
झालं हे काय?
तुम्ही पोरगी बघायला आले का?
सोयरिकेला आल्यावर कधी कोणी गाणे म्हटलेलं ऐकलंय का?
नाही नाही.
किती थाटात माना पानात सगळे
आणि
दुसरं आज एखादं गाणं म्हणून दाखायचं का?
बघतात.
सोयरिकीला आल्यावर बहीण तुमची.
आवाज चांगला आहे ना यांचा?
हा, आवाज लय मस्त आहे.
म्हण आज घे गाणं, म्हण म्हण आज घे गाणं, म्हण म्हण म्हण
नको रे, नको नको.
बघू द्या हो, थांबा, म्हणू द्या, जाऊ द्या, काय त्यांना आता पाहुणेत नाही कसं म्हणतात, म्हणू द्या.
आवाज म्हण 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 हा. म्हण हिंदी गाणं म्हण एखादं लग्नाचं म्हण चांगलं.
काय म्हणायचं आता? हिंदी म्हणू का
हा
हा.
लग्नाचं?
हा, नवरी अशी हसली पाहिजे खुदकुनी. हा
बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
थांब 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 थांब, हे काय लग्न लावायचा विचार आहे काय तुमचा?
ना, हा त्याच विचाराने आलो
लगेच आम्ही घेऊन जाणार आहे आता.
असं का?
आम्ही, त्याच हिशोबाने आलेलो होतो. हारबीर सगळं आणलेलं आहे मंडळ्या.
पक्का करणार सरपंच आम्ही आता.
असं का? थांबा एक मिनिट. आमचं मग काही म्हणजे बस्ता बिस्ता थोडाफार कपडे लत्ते घ्यावं लागतील ना तुम्हाला?
नाही नाही, हाय असंच. हा
कसं?
हा,
हे या साडीवर मी या कपड्यावर.
हा नाही नाही, पण आमचा विचार होऊ द्या ना जरा, थोडं बोलू द्या आम्हाला, आम्हाला थोडं बोलू द्या.
हा विचार करा ना. हा
या बरं, या मामा, मुलीचे मामा, चला या.
लवकर या,
बाबाराव तुम्ही पण या बरं इकडे जरा 2 मिनिट.
येते, मी पण येते.
हा तुम्ही पण या या.
मला नाही भरोसा.
सगळ्याच चाललंय काय?
नाही नाही नाही, चांगलं आहे बरं का.
लवकर या बर का, तयारी करू.
तुम्ही तरी बसा ना.
एवढी प्रॉपर्टी म्हणल्याच्या नंतर काय अडचण नाही, मला आता असं वाटायला लागले.
हा.
हा.
चालेल, बोलतो आम्ही. चला या इकडे. होय, मला तर एवढं मोठं डाऊट आहे, हे आडनाव लबाडांनी पूर्ण लबाडायचे.
बोला.
एक काम करा, काठ्या घ्या या ना त्या पिटाळून. अशी कुठे असेच का पाहुणे सोयरीकेत गाणे, काही संस्कृती आहे की नाही?
सरपंच, त्यात असं झालंय, उतावळा नवरा गुडघ्याला बासून ते असे उतावळेच झालेत ना.
ते सारखंच मांडीला मांडी लावतय.
नाही नाही, लबाडायचीच ना मग ते.
लबड आडनावच लबड आहे का असे आहेत म्हणून लबड ठेवले.
आता अशा आहे म्हणून तुम्ही विचार करा, सोयरीकेत कोणी गाणे म्हणतं का?
हा.
कसे मानापानात काही संस्कृतीला धरून आहे का? हा, लगेच लक्षात येतात माणसं. हा
आणि ते आता हल्ली चालूच आहे ना, पोरी भेटत नाही म्हणून लोक खोटं बोलून लग्न करून येतात.
हा, आणि त्यांचा राहणीमानवरून वाटत नाही एवढे श्रीमंत आहे ते.
हा, ते बरोबर. नाही नाही, कसलेच मग मोटरसायकल.
आणि त्याची बहीण आणली सांग पाहिजे का?
हा
त्याच्या बहिणीची गुडघ्या चड्डी फाटेल.
असं
अहो दादा, फॅशन असते ती,
हा
तुम्ही राहू द्या, तुम्हाला काही माहीतच नाही.
फॅशन असते.
नाही
तुम्हाला कोण दाखवलं ते स्थळ?
आम्ही होय बाबराव, पण तुम्ही ते तिच्या बहिणीच्या चड्डीकडे कशाला बघत बसले
त्या माझ्या ना आपल्या गावातल्या. नाही त्या दिसते ना दड दड तेव्हा.
काय?
तुम्ही पाहू नका ना मग असं.
जिथं ना तिथं बरं पाहता तुम्ही, ते नवरदेव पाहायचं तर.
म्हणजे नाही नाही, हे अवघडच कार्यक्रम आहे बघ.
तुमची नजर काय आहे, नवरदेव बघा, तुम्हाला नवरदेवाची बहिणीचं काय करायचं?
मग तुमचं काय डोकं आहे काय डोक्यात आहे का?
नाही आपलं काय करायचं
नाही पोरीला लागणार आम्ही येतो सगळे.
नाही.
नाही आहे का डोक्यात?
नाही ना, मला महापुरीचं करणं गरजेचं आहे.
बरं आपण एक काम करू चल.
असं आहे का? नाही असलं काय डोक्यात तर मी पक्का आहे.
नंतर आधी आज पुरीचं होतं आपलं.
नाही करायचं का साधं?
पुरी झालं ना मग नंतर पाहू आपलं.
असं का?
अहो नका सरपंच, कशाला चेष्टा करता माझ्या बापाची.
<laughs> सरपंचाला काय ते काय ती सवय गेली.
मग काय माणूस काय बोलतोय, माणूस काय बोलतोय, ते काय बोलतोय, तिची चड्डी फाटलेली, यांना काय करायचं?
ते बघ ते असं पार गुडघ्यावर इकडे येऊ राहिलं आपल्याकडे.
काय आहे, आपल्या इकडं असं खेडेगावात त्यांनी बघितलंच नाही ना अजून.
चला चला.
कधी पाहिलं नव्हतं का असं?
हा तेच ना फॅशन.
साडीवर पंजाबीवर राहतात, जीनच्या पॅन्टवर पाहिलेच नाही.
नाही.
आजच त्यांची पहिली वारी बघायची.
तीच
बर हे काय, जाऊ दे बाकीचं. काठ्या घ्या, काठ्या आहेत का इथं?
हाय ना, बांबूच पडेल.
काट नाही आता असं करू,
आहेत आहेत काठ्या आहेत.
हा मोठे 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 नका बोलू नको.
इटा उचलू इटा. दापा दापा दापा.
काठ काठ काठ्या
काठ्या बी आहेत.
हा आहेत आहेत आहेत.
हा ना मोठे
आहेत आहेत.
आण रे दोन तीन बांबू.
हा ना मामा, आण ना.
ए अरे बाबा अण्णा टपक्या का
अजून कसं काय आलं ते?
जरा जरा
आलं होतो त्यांना.
ठेवू नको, राहू दे मामा.
धर तुझ्याकडे, चला
चला भाऊ.
का
या. काय हा पाहुणे?
हा बसा बसा.
बसा.
नाही नाही ते तिथं काहीतरी निघलं म्हणजे
बस.
हा.
ते काठे आणल्यात काठ्या.
हा
जरा इकडे वा बरं.
थांबा ना.
तुझा
वा वा हा बाई बाई
हा.
काय इतके नालायक.
अयो अयो, गाडी गाडी.
मारायच्या आधीच पळून गेले.
बरे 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 बरे. हा महाराजा आधीच पळून गेले,
त्या झापड झोपीला घ्यायचं ना इकडं.
म्हणजे हे ना 100% लबाडच होते.
कशी
लबाडच होती.
हा
हा बरं झालं सोयरीक नाही केली.
हा ना.
हा काही संस्कृतीला धरून आहे की नाही
नाही तर माझं वाटोळच झालं असतं. मा बापाला कोण सांगत काय ना अशा स्थळ तुम्हीच माझ्यासाठी चांगलं बघा.
कोणी? मीच बघतो आता तुझ्यासाठी चांगलं.
हा मा बापाला आज झाले का मा लग्न होईल आणि कधी मी निघून जाईन.
हा नाही नाही चांगली सोयरीक आणतो मी तुला, आहे की नाही ग
हा
चला
नंदिनी?
हा
चांगली सोयरीक आणतो.
ऐका ना, मी काय म्हणते, त्यांनी तर काही चहा पोहे केले नाही, हाय ते आपणच खाऊन घेऊ.
हा अरे पण हे अजून यायच्यात पाठी हे पळत गेले काय?
लयच लांब गेले.
दादा आता का जाता त्यांच्या माग पार त्यांच्या गावात.
असे करले.
गेले पळून वाटानी.
अरे पण ते एक आहे ना, त्यांची गाडी इकडेच राहिली वाटतं.
हा हा.
गाडी त्यांची नाही.
हा
अरे आला, अरे आला, अरे आला.
मै मोटरसायकल,
धरा धरा त्याला,
आईला काय बा, काय लोक वागत येडे हो.
काय करावं?
या इकडे.
जाऊ दे मामा, तू इकडे ये.
जाऊ
नाही आता नाही यायचे, गेले आता.
जाऊ आता नाही यायची. गेले ना.
आले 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 परत.
हा
ए अरे अरे
मै चप्पल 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 तुमचीच घेऊन जातो.
आता काय म्हणावं यांना.
अयो चप्पल चोरून गेली दादा.
अरे चोरटे, अरे ये त्या माझ आहे ना आपली या माझ्या मला घात केला बरं का.
आणि काय कायचं हेलिकॉप्टर
असं आहे का?
हा
हे तुला नेऊन जायची बरं का
ते मांडला होता काय तुम्हाला ही
हा
इकडून.
सोयरी?
हा
ते नावावानीच लपाट निघली.
बर आहे.
हा.
बरं झालं आपण वाचलो त्याच्यातून.
बरं तो डाऊट क्लिअर केला आपण.
पण ती चप्पल कोणाची होती
हा मला डाऊट आलाच होता.
ते माल घेऊन पळालं
खरं?
जाऊ द्या.
अवघड.
आणि त्याची टोली इड
काय दादा काय सोयरी काढली होती अशी.
ती चप्पल चांगली आहे का बघा, का तुटकी फुटकी.
तेव्हा चार ठिकाणी शिवेले.
या बा आधी माझं ऐका. आता जर तुम्ही मला अशी सोयरी काढली ना, मी एखाद्याचा हात धरून पळून जाईन.
बरं दादा असं का बोलत जाऊ?
त्यांना म्हंटल होतं एक वर्ष थांबून घ्या.
मी सांगितलं तुला, पण मी बघतो सोयरी. ऐकत जा ना, माझ्यावर आहे ना भरोसा.
आपण
सरपंच
हा हा
सरपंचाला सांगू आता.
एवढं महिना दोन महिने चांगलं समज बाबा.
हा चांगलं बघू.
हा म्हणजे मग मी मोकळा होईल, मग तुम्हाला मावाला पाहायला.
हा बघू बघू. चला बर बर बर.
हा
भाषेचं चांगलं केलं मी, नाही तर तुम्ही वाईट केलं असतं आता.
हा खरोखर.
हा?
काही नाही, जाऊ द्या.
भाषेचं वाईट केलं असतं तुम्ही.
अरे तो इच्छा करताना आणला होता, दारुड्या आणला होता दारुड्या, मी नाकारला तो.
चांगलंच झालं तिचं. परत मॅच आणलं ना.
हा? बरं मी काय सरपंच, चला आता आपण नाश्ता पाणी करून घेऊ.
हा, नाही नको नको, मला जायचं धरणावर जायचंय.
हो नको.
अरे ते लोक मासे धरायला ते झालं पाहिजे त्यांचं ते काम.
अहो, चहा घेतला असता.
हा, नको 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 नको, चला जा तुम्ही
बरं चला आपण घेऊ.
तर आपणच खाऊ
घ्या,
हा हा.
आता.
खाऊ वादाडे चाल.
तुम्ही घ्या, मी चाललो.
हा मामा, आम्हाला काही म्हणायचं नाही.
येऊ का
हा दे त्याला पासा पासा दे पोहे.
तुम्ही आज चला आधी.
बाबराव?
हा हा या बा.
येऊ का?